आधार कार्ड इथंच होतं ना माझं. काय आशाने जागा बदलली का काय माहिती, कुठं ठेवलं काय माहिती. पॅन कार्ड इथं आहे ना, आधार कार्ड कुठं आहे? त्या आशा ना उगाच माझ्या सामानाला हात लावत राहते. हिला मी किती वेळा सांगतो की माझ्या सामानाला हात नको लावत जाऊ. इथेच आता मी पॅन कार्ड आधार कार्ड सोबतच ठेवलं होतं ना. पॅन कार्ड दिसून राहिलं, आधार कार्ड दिसून नाही राहिलं. हिनं उचलून ठेवलं असेल कुठं. ये ड्रॉवरमध्ये नाही असेल तर आता फोनच लावावं लागते. काय अरे आशा ना खूपच हे करत राहते. हिलाच फोन लावून विचारायला पुरते, काय घर शोधत बसायला पुरत नाही. दिसणारी नाही मला. हिनेच ठेवलं असेल. तरी मी किती वेळा सांगतो की माझ्या सामानाला हात लावत जाऊ नको. आता ना बोलतोच चांगलं, ऐकतच नाही तशी.
हॅलो, बोला, काय म्हणता?
काय म्हणता काय काय म्हणता का ग, तू माझ्या सामानाला हात काय लावते का? माझे इकडचे तिकडे डॉक्युमेंट्स हलवत राहते. तुला किती वेळा सांगितलं माझ्या सामानाला हात नको लावत जाऊ म्हणून.
कुठलं बापा सामान? मी कोणत्या सामानाला हात लावलं? काय नाही दिसून राहिलं?
अगं माझं आधार कार्ड नाही दिसून राहिलं. इथं टीव्हीच्या रॅकमध्ये असते ना ठेवलेलं. फक्त पॅन कार्ड आहे, आधार कार्ड नाही आहे.
त्या आधार कार्ड तिथंच असेल ना?
नाही आहे ना, मी माझ्या दोन्ही डोळ्यानं पाहिलंय ना. तूच उचलून ठेवलं असेल. तुलाच तिथे साफसफाई करते, इकडचं सामान तिकडे, तिकडचं सामान तिकडे. तुला सांगितलं ना माझे सर्व डॉक्युमेंट्स एकाच जागेवर ठेवत जा म्हणून.
त्या दिवशी आधार कार्ड नेलं होतं तुम्ही झेरॉक्स काढायला, तर आणलं होतं तिथून वापस, तिथंच ठेवलं होतं परत.
अरे यार, आधार कार्डची झेरॉक्स काढायला मी आधार कार्ड नेलं होतं का सोबत?
आता झेरॉक्स कशाची निघणार आहे? आधार कार्ड सोबत न्यावंच लागणार आहे ना. झेरॉक्स काढायला काय कशी काय निघणार? हवेत निघते का झेरॉक्स? आधार कार्ड लागणार नाही का सोबत?
उफ यार, काय आशा, मला लवकर तू आठवण देत नाही. एक काम तुला धड येत नाही. तिकडून आल्या आल्या तू म्हणायला पाहिजे होतं ना की आधार कार्ड द्या म्हणून. यार, तिथंच राहिलं की काय? हा, आता माझं आधार कार्ड जर हरपलं तर किती मला टेन्शन. हा काय आशा, तुला एक काम धडाचं येत नाही खरंच. काय झालं तुम्हाला म्हणायला की हो आधार कार्ड ठेव जा तिथं, असं तू म्हटलं असतं माझ्या लक्षात आलं असतं. हा, मी तेव्हाच तेव्हा वापस गेलो असतो.
आताही जाणार पोहेत धावत आणि घेऊन या.
काय यार, एवढं ते काय आता ते झेरॉक्सवर काय किती हजार लोक आहेत आणि ठेवले असेल का नाही ठेवलं बिचाऱ्यानं काय आता.
पण ते आधार कार्ड जर घरातच तुम्ही दुसरीकडे ठेवलं असेल तर?
म्हणजे तू तू उचललाय ना, तू उचललं. मी तेच तर म्हटलं. मी एवढं काय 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 बावळट आहे का? झेरॉक्स काढायला नेलं आधार कार्ड आणि तिथंच ठेवून दिलं. नाही ना, मी आणलं वापस, मला माहिती आहे, मी आणलं वापस. तू उचललाय ना, तू ठेवलं.
अहो बस झालं ना, एक वस्तू जागेवर ठेवता येत नाही, नुसतं दुसऱ्याला बोलता येते. तिकडून आल्यावर आधार कार्ड हातात होतं, त्या याच्यासोबत बोलून राहिले ते, कोणाचा फोन चालू होता तो. हा? येता येता तुम्ही त्या बाल्कनीत ठेवले नव्हते का तिथं त्या झुल्यावरती? हा, आणि चालले गेले फोन ठेवून, तिकडेच बसले. मग हे करू दे ते करू दे, विसरून गेले तिथंच.
कधी? मला नाही आठवून राहिलं.
हा, तुम्हाला आठवतेच काय? मग त्या झुल्यावरच होतं पडलेलं. मी झाडांना पाणी द्यायला गेली म्हणून मला दिसलं, मग मी उचलून आणून ठेवलंय तिथं. ते टिपॉय आहे ना, टिपॉयच्या खाली छोटा डब्बा आहे, त्या डब्यात आहे.
Thank you thank you. हा तरी पण बघ, तरी तूच उचललं होतं हो ना, तरी तूच उचललं म्हणून माझं आधार कार्ड मला दिसलं नाही. नाही तर तिथं जरी पडलेलं असतं तरी मला दिसलंच असतं ना ते.
वा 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 वा. हा, ते हवेनं उडालं असतं, बाल्कनीतून खाली पडलं असतं, मग दुसऱ्या कोणाला दिसलं त्यानं तुम्हाला आणून दिलं असतं, मग ते तुम्हाला दिसलं असतं हो ना. किंवा एखाद्या पक्षानं तोंडात घालून नेलं असतं तर मग जा लागत होतं तुम्ही त्याच्या मागे. त्या कबुतराच्या तोंडात चिठ्ठी देतात तसं कबूतर ज्या ज्या करत कबूतर आ म्हणा लागलं असतं, आधार कार्ड घेऊन ये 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 कबूतर ये असं म्हणू म्हणू.
अरे देवा, काय करावं बाई, हा धंदा बाई निरा निरा मला सुचत देत नाही बाई. मा असं जीवार येते, दिवस निघाला की मला असा राग येते ना, असं वाटे लागा लागते धंद्याली. तोच पाहिला रोजचा तोच धंदा, तेच घर झाडा, तेच भांडे घासा, तेच स्वयंपाक करा, तेच त्या लोकायले जीव घाला आणि तेच त्याचे उरले सुरले खरकटे भांडे घासून कोवरे बोंद्र धुवा. भल कसं बाई जीवार आलं मला आता. आता बाई असं वाटते चाललं जाऊ बाई लय वनात तिकडे, कोणी ना म्हणे प्यालाभर पाणी दे, कोणी ना म्हणे भाकर टाक. अ काट्या कुठे चालला?
ते वनाचा रस्ता शोधायले.
हर्राम बोळ्याच. अरे ओय, काय म्हणता रे?
आता तूच तर म्हणता बा की मला वनात जा वाटते, मग तुला जाता नाही येणार काट्या कुपाट्याचं, म्हणून चाललो होतो रस्ता शोधायले.
भल्लं बाई आगाव काट झालं बाई खानदाना वानी. ऐ काट्या, चल होय घरात, कुठे जाई जा लागत. सारा गावभर हिंड, कपडे मैकून आणतो. हा माझ्यानं कपडे धुणं होत नाही. हा बाय, कपडे धुवायला टाकायचे आहेत रोज रोज. ते आजी काही घरी नाही, माझ्यानं धुणं धुणं देत बाप्पा, मा तसंच कंबळ दुखते. आता हे बाय, आता 2 दिवस कपडे धुवायला टाकायचे नाहीत. अंग होत असलं तर पाणी घेऊन येत जा आणि तुमचं तुम्ही अंग धुत जा. बस पाणी भरा, लाईन नव्हती बापा, पाणी भरा लागलं मला असतं. किती मला हात पाय दुखले, थकून गेली मी. आता काही स्वयंपाक करत नाही मी. दुकानातून काही शेव मुरमुरे आणा, नाही तर कुरकुरे आणा आणि खा.
माहित होतं ते मले, पहिलेच म्या बाबाले 50 रुपये मागून घेतले. मले का माहित नाही काय आज घरी नाही तर तू स्वयंपाकच करत नाही म्हणून. म्हणून म्हणून ना मी आजी संग बाबा संग आत्याच्या घरी जातो. हो तिथं निरा उपाशीच राहा लागते.
बाय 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 बाय, काय हराम कट्ट हाय हो. हा? खाऊ खाऊ सांड झाला. हा म्हणतो उपाशी राहा लागते. हा? एक दिवस स्वयंपाक नाही केला तर लहान तो अंगात आली. तो आत्याच्या घरी का खायला चालला होता काय? तिचीच तर खायची सोय नाही आणि तुला काय खाऊ घालते ते?
आई, तू बडबड नको करू बा. स्वयंपाक नाही करशील तर नको करू, पण बडबड बी नको करू. चाललो मी बाहेर.
कपडे बैकून आला की विचार कर, घरातच घेणार नाही. भलं बाई काट आग होऊन राहिलं बाई, जसं जसं मोठं होऊन राहिलं ना तसं तसं भलं इतराहून राहिलं. सारे गुण बाई रे बापावानी घेतले. टेटरपणाचे एक गुण माझ्यासारखा सोजवळ प्रेमळ गुणी एक गुण नाही अंगात. सारे बापाचेच गुण आहेत, तिरकट हेकळ. बापा रे सुषमाबाई, झालाय का धंदा? बसले बाई बाई. आमचं तर माय चालूच आहे, घाण्याचा बैल दिवसभर फिरते न वाटगभर तेल काढते. <laughs> मला धंदा झाला मग काय तर. बाय बाई, धंद्याला काय हो, मी तर असं घुंगराले बांधतो, धंदा माया पुढे पैते हो. <laughs> सकाळूनच उठतो ना मी 4 वाजता. मग पाय लोक तर मला घरातला समजा धंदा होती, मला आवडतच नाही ना घनाने पणा. मला पटापट पटापट असते बाई समजा काम. स्वयंपाकही झाला का माय बाई? मग काय तर <laughs> सांग माय, स्वयंपाक राहिला असेल का? आत्ता मा पोरग पनीरची भाजी न लागे जिरा राईस खाऊन गेला. हो, त्याच्या संग म्या तंदुऱ्या केलत्या. आता पोरग कल्ला करत गेलो ना, हा तू स्वयंपाक करत नाही, स्वयंपाक करत नाही, भली बाई खोटी आहे. मला हॉटेलचे नाव सांगते जशी काय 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 मला माहीतच नाही. इले काय येते बा पैसे दिले, साधं बेसन नाही वरल्या जात आणि चालले मोठी पनीरची भाजी करणारी. फळणीचं वरण नाही करत ढंगाचं, वरण टाकायला पहिले सारा ठसका उडते, सारा येटायात खोकलते लोक आणि चालले मोठी पनीरची भाजी करणारी. असं काय? हा सुषमाबाई, वाटीभर भाजी देता का मायाला? तुम्ही म्हणसाल की चांगलं नाही तर आली मागे, पण भाजीच नाही केली बिचाऱ्या म्या. आता तर माय तुमच्या घरी पनीरची हाय म्हणता, देता का वाटीभर भाजी? हा अहं, भाजी काय <laughs> सांगू माय. हे बाय, आता सध्याच आमचे जेवण झाले ना, उरली होती लय केलती ना मे, उरली होती पण मागून आम्ही घेऊन घेतली. म्हटलं काले ठेवता एवढी मागाची भाजी, सांग व जबरदस्तीनं जेवलं व माय बाई. मी आता मागून निस्ती खाल्ली वाया जाईन म्हणून. मला का माहित तू आज भाजी मागायला येतो, ठेवली असती म्या. सरली व भाजी, काहीच नाही, उलची काही नाही राहिली बिचारे. मी आता वाटून चाटून पुसून खाल्ली. साजरी तितकी झालती बाई, लय साजरी झालती ना. काय व माय, का नशिबी नव्हती व, नाही तर दिली असती म्या वाटी भर काय व, गंजुली भर गेली असती. मग समजा घर जेवलं असतं तो आलं काय व सांग, झाली व भाजी.
<laughs> सुषमाबाई, आमच्या घरचे जेवण झाले, आम्हाला नाही पाहिजे. गंमत केली ती माझी भाजी. म्या म्हणलं अशी कोणती केली तर पाव जशी खाऊन तुमच्या हातची. काय नाही पाहिजे मला. तुम्हाला लागत असेल फळणीचं वरण तर आहे माझ्या घरी, फळणीचं वरणही आहे. आणि आज ना संग्रामचे बाबा काही घरी जेवले नाहीत, त्याच्याच्यानं पोहे उरेल आहेत त्याच्या हिशाच्या. म्हणसान तर देतो. आता तुमच्या घरी लेकरा बाकरा आहेत तर कुठे? आज तर दोघंही बापल्या घरी नाहीत. हा बा, संग्राम आला तो बी जेवला नाही म्हणे, मी जेवत नाही म्हणे, दोस्ता संग जेवायला गेला कुठे. त्याचाही नावाचा स्वयंपाक तसाच उरला. आणि त्याचे बाबाही नाही आज जेवायला, तेही गेले माय कुठे. त्या दोघं बापले काय माय वक्तावरच पिल्यान ठरतात, आपला स्वयंपाक तसाच उरते. देऊ का तुम्हाला फळणीचं वरण आणि पोळी? अमाय, वाट कायची पाहता, आण ना मग, आण ना. तुमचे तर जेवण झाले ना हो? नाही, हे हो, आताचे झाले. आमच्या घरी तीन टाइम जेवतो आम्ही. हो, दैपारचे दैपारचे राहिले ना, ते मग तुमच्या घरचं वरण आणि पोळी जेवू. आमच्या घरची पनीरची भाजी आता खाल्ली आम्ही. आज तर बाई I ती साधली स्वयंपाक करणं तसा बी जीवावरच आलता माले. बरं बाई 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 बाई, देव तो माल्या नशिबात किती काय काय लिहिला बाई, चमत्कार. सांग, मा स्वयंपाक जीवावर आला आणि हिच्या घरी स्वयंपाक उरला. <laughs> हा नुसतं निव्वळ योगायोग नाही, माल्या नशिबाची ताकद आहे. मग <laughs> जाय तिकडे बाई, सकाळून तर भागलं. आता संध्याकाळी देतो मी खिसळी लावून. आणि सकाळी परवा बुडीले बोलावून घेतो बाई, अंगच दुखून राहिलं म्हणतो मला. या लेकरायचं कसं, बुडे बाचं कसं होईल, भाकर तुकड्याची पंचायतच पडली म्हणतो. बुडीले बोलावून घेतो बाई, एकदाचे आले की मा जीवाला आराम होते बाई. व धंदा करू करू तर बाई मला हड्ड्या पासोया मोडल्या जशा, असं वाटते माय बाई, किती दिवसाची बिमार आहो मी. आज बाई दिवसभर एक झोपच काढतो बाई जराशी, डोळ्याला डोळ्याला लागत नाही ना मला. अहो माया, बरं कसा धंदा आहे मले दिसूनच राहिला, लय हेकड्या तेकड्या होऊन राहिल्या. जा झोपा, देतो ते फोडणीचं वरण आणि पोळ्या आणून, नाहीतरी माघारी उरतीन आणि तुझ्या घरी लेकरं उपाशी राहतीन. आ? चल बा त्या बोळ्याची मले काय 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 टोमणा मारून गेली काय? माघारी काची कमी आहे, काची कमी आहे माघारी? आत्ता मी मसाल्याची भाजी करू शकतो, खस्स खस्स मसाला वाटून. हा, तो मला वाटणं जिवार येते तो भाग वेगळा, पण सामान समज पडेल आहे माघारी, काची निपूर नाही. करणंच तेवढं मा जीवार येते म्हणून सांगा, नाही तर माघारी माय बाई फक्त वाघिणीचं दूध नाही ना तर समजाच आहे.
पप्पा, त्या माणसाला फोन करायला पाहिजे होता ना, कोणीच नाही इथं. इथं कुठं काय घेतो पप्पा? हा ये ये, तू गाडी पार्क करून येते भाऊ आहेत. <laughs> अरे ओ सुदामा भाऊ, अरे आलो आलो, वाटच पाहून आलो साहेब मी तुमची. या या साहेब या. <laughs> म्हटलं बा हजर आहे का नाही आहे. तुमचा फोन लावला गाडीतून तर फोन काही लागला नाही. म्हटलं जाऊ दे आता, आलो असतो तर पाहूनच घेऊ म्हटलं जागा. म्हटलं भाऊची भेट झाली पाहिजे. नाही साहेब, तुम्ही फोन केल्यावर मी येणार नाही का बा? <laughs> आता इथं काय करतात पप्पा? हे साहेब कोण? हा मुलगा आहे माझा. ये रवी, हे आहेत सुदामा भाऊ. नमस्कार. नमस्कार नमस्कार साहेब. या ना, हे हेच जागा आपली इकायची होती. 1200च्या वर आहे, 1200 स्क्वेअर फीट. हो, आमच्या गावात बी साहेब आता स्क्वेअर फीटचेच भाव लागले. रोड झाला ना आता गाव बी. हो, या आपल्या जागेच्या पुढून रोड गेला ना, मेन रोड आहे हा हा. हो, दर्यापूर ते तेलारा. हो, हे जागा घेऊन काय करतात ते पप्पा ना, काय डोक्याला खातात काय माहित. म्हणून आणलं येई नाही इकडून. जागा आहे म्हणतात मेन रोडवर जागा. हे जागा मेन रोडवर आहे का? हो हो, हा हा रोड. हा मग डांबर नाही हो का? म्हणजे डांबर नाही, हा कच्चा आहे साहेब. सँक्शन होईल आहे तो रोड. हो, कोई बस मालच येऊ शकते. हो, पास होईल ना या रोडचं हे. हो, सँक्शन होईल आहे हा. बस हा अर्धा जोडायचा राहिला, अर्धा लोक आला बी थोडं थोडं. विचार करा मग, डांबर जो झाला तो भाव काय होतील, दुपटी टिपटीनं भाव वाढतील. हो, डांबर एकदा पडल्यावर तर बोलावंच लागत नाही. पप्पा तुम्ही काय करणार आहे समजा हे जागा घेऊन तुम्ही काय करसान एवढं या गावातली? इथं काय आपलं काही म्हणजे काय नेमकं तुमच्या डोक्यात प्लॅन काय आहे मला सांगा तर खरी. अरे वस्तू पाय ना तू पहिले, पहिलेच काय करशील, करेच काही ना काही होईलच, काही ना काही. काय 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 प्लॉट आहे ते काय काय वाया जाणार आहे का तो? अन डांबर रोड सँक्शन होईल आहे. हा जर रोड झाला तर विचार कर भाव काय वाढतील. तसा जिंकून टाकू तेवढेच आपले परचे 5-6 लाख आपला गाला. काय पप्पा कुठंही पैसा टाकता. हा जाऊ दे, चला घरी. अरे ऐक तर पाहत खरी. ते आपण पाहिली ना जागा, आता आपण घरी गेल्यावर विचार करू. हत्तेच्या हे पोरगं बिचकोती वाटते सौदा. हा, साहेब लाईना साहेबाले पसंत नाही पडलं वाटते. ते पोरा सोरायला एवढा फायदा समजतही नाही ना. साहेब आमच्या गावात भाव लय आहेत बरं. हो, 4000 स्क्वेअर फीटचे भाव आहेत म्हणून आमच्या गावात तुम्ही चौकशी करू शकता. हा, आता तुम्हाला काय माहित नाही बाबा, तुम्ही एवढे मोठे बिझनेसमॅन. हा, कोणती फॅक्टरी किती टाकू शकता तुम्ही? ती डांबर रोड झाल्यावर काय आहे? हा? अन गाव रोडवर आहे ना आमचं, म्हणजे बस आता काही विषयच नाही ना. आता दर्यापूरून आमचं गाव काही राहिलं का? हा, काय दूर राहिलं का? आणि त्यातल्या त्या डांबर झाला की मग तो बोलाच लागत नाही. हा, आता रोड जसा की असल्याच्यानं तेवढे सस्ते भावात तुम्हाला भेटून तर राहिलं. भाव म्हणजे पहा तुम्ही, नाही तर डांबर उद्या आणि मग भाव पहा कसे वाढतात. हा, पण तुमचं कसं आहे साहेब, म्हणजे तुमचं आता कसं फॅक्टरीवाले तुम्ही बिझनेसमॅन, तुम्हाला जेवढी जागा असते तेवढी कमीच. हा, काही गोडाऊन बिडाऊन टाकू शकता तुम्ही, काही फॅक्टरी चालू करू शकता बा. तुमची काय गोष्ट आहे, समजा जागा भेटत नाही ना साहेब, अशी मोकीची जागा, जागा नाही भेटत ना मोक्याची. नाही, जागा व्यवस्थित आहे, कागदपत्र आहे त्याचे व्यवस्थित, क्लिअर आहे सगळं. कोणाच्या नावावर आहे जागा? माझ्या वडिलांच्या नावावर आहे. हो, कागद कागद एकदम क्लिअर आहे साहेब. तुम्ही म्हणसान तुम्ही दाखवतो कागद, घरीच आहेत आपल्या, असं काही नाही, काही याच्यावर काही लोन नाही काढेल, काही नाही, काही नाही. वडिलोपार्जित जागा आहे साहेब आमची, गोठ्याची जागा आहे. हो, गोठं होतो. आता कसं मी काही राहत नाही, आणि आता काय एवढं जागेचं काय करा, मी दर्यापूरला गेलो राहिले, पोरवाले शाळेत टाकलं. आता हे जागा विकून तर ती काही घेऊ असा हाय बा मला पिल्या त्याच्याच्यानं. आणि तुमचं कसं आहे,
तुम्हाला जागा गोडाऊनसाठी लय बेस्ट आहे ना. हा, तुम्ही दर्यापुरात एखादं काही काही चालू केलं, हे चालू केलं, तुम्हाला तर इकडला इलाका माहीतच आहे सारा.
नाही, बरोबर आहे. ठीक आहे ना. हे एवढं समजा आहे ना, हे याच्या मागे काय मग शेत आहे नाही?
हो साहेब, हे शेत आहेत मागून बी, आणि हे इकडलं समजा गाव, इकडून गाव लागलं आणि इकडून बस आपली कोठ्याची जागा, आणि इकडून हे आखडा आहे जशी समजा आमच्या गाव करायची.
हो ना, हो ना. अच्छा अच्छा, ठीक आहे. हे विटीच्या याच्यापर्यंत आहे ना जागा समजा?
हो साहेब, हो. या विटीपासून ते इकडे भीतच आहे आणि तिकडे आपल्या भावाचं आहे समजा. हो, म्हणजे आपल्या घरचंच आहे ते. आपल्या ह्याच्यावर हे जागा आली, त्याच्या ह्याच्यावर ते गेली.
आलं आलं, लक्षात आलं माझ्या. ठीक आहे ना. बरं बरं, जागा तर व्यवस्थित आहे. सांगतो ना मी तुम्हाला. हो.
बरं साहेब, चला ना, चहा घेऊ ना, घरी चला ना.
अरे नाही नाही, चहा वगैरे काही नाही. <laughs> ठीक आहे ठीक आहे, असलं काही तर मी सांगतोच तुम्हाला.
साहेब, मला फोन नंबर आहेच तुमच्याजवळ?
हो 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 हो, सुदामा भाऊ, हो हो.
चला भेटू मग. हो हो हो, <laughs> ठीक आहे. लाईन साहेबाला सांगा समजावून, ते काही पटली नाही का जागा?
नाही नाही, तसं काही नाही आहे. <laughs> ठीक आहे, त्याचा काही फोन वगैरे आला असेल, तसं काही नाही. बरं, मी विचार करतो, सांगतो. ठीक आहे ठीक आहे. बरं, मग आपल्याला कागद वगैरे जर पाहायचे असले तर भेटतील का?
कोई कोई तुम्ही मग आताही म्हणसाल तर कागद आपल्या घरीच आहेत. जागा क्लिअर आहे ना साहेब, असं काहीच नाही ना. आपली वडिलोपार्जित जागा आहे, आमची गोठं होत होती. आता आपल्याला इकडून दर्यापुरात घेणं आहे, काही हेच नाही ना. माझ्या जागा वडिलांच्या जागावर म्हणजे नावावर आहे. हिसावाटीत अर्धी मग भावाला दिली आणि अर्धी मला दिली असं, पण ती जागा बाबाच्याच नावावर आहे. आता करू ना म्हटलं इकडचं तिकडे केल्यापेक्षा. बाकी कागद वगैरे क्लिअर आहेत साहेब, तसं काही टेन्शन नाही. तुम्ही म्हणसाल तर आता मी तुम्हाला दाखवतो.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही तसा. ठीक आहे ठीक आहे. बरं, मग असलं आपलं काही विचार तर सांगतोच मी तुम्हाला.